नमस्कार मंडळी, दुपारच्या वेळी वातावरणातली गरमी खूपच वाढते, त्यासाठी पक्ष्यांसाठी मी काहीतरी स्पेशल मागवलं आहे. चला तुम्हाला दाखवतो. बॉक्स मी अगोदरच उघडून घेतला होता, कारण चेक करावं लागणार होतं आणि मी ऑलरेडी मोटर जोडून घेतली आहे. बॉक्समध्ये तुम्हाला हे असं मॅन्युअल मिळेल आणि यात काय होतं तुम्हाला दाखवतो. तर आपण मागवला होता ॲमेझॉनवरून हा छोटासा फाउंटन, जो पक्ष्यांसाठी मागवला आहे. आता गरमी खूप वाढली आहे, तर त्यासाठी पक्ष्यांना आंघोळीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आणि याच्यासोबत मिळतात हे कारंजाचे वेगवेगळे प्रकार, ते तुम्ही लावू शकता त्याच्या सेटला. आणि हे बनवण्यासाठी तुम्हाला विजेची गरज नाही आहे, कारण हा चालतो आहे सोलारवरती. त्यामुळे विजेची बचत तर होतेच, सोबत हे छान प्रोडक्ट आहे. तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये किंवा